नमस्कार सर, नाव कसं तुमचं?
माझं नाव अशोक शिवराम भोगले.
बरं, वय किती आहे?
वय वर्ष 72.
बरं, कुठून आलाय तुम्ही?
मी नेंबळ्याहून आलो आहे.
बरं बरं बरं. काय त्रास होता तुम्हाला?
मला सायटिकाचा त्रास होता. मला श्वास घेता येत नव्हतं, मला उठता येत नव्हतं, मला बसता येत नव्हतं, मला टॉयलेटला जाता येत नव्हतं.
बरं.
असे बरेच काही मला त्रास होते. मी तुमच्याकडे येऊन तुमच्या ट्रीटमेंट मी चांगल्यापैकी मी चांगला झालो.
बरं, तुम्ही आता इथे किती दिवस उपचार घेतलात?
मी तुमच्याकडे आत्तापर्यंत 5 दिवस उपचार घेतला.
बरं.
अजून मला घ्यायचा आहे, तो मी तुमच्याकडे पूर्ण करून मी मुंबईला जाणार.
बरं. बरं, म्हणजे तुम्ही राहायला मुंबईला असता?
मी राहायला मुंबईला पण असतो आणि गावात पण, इथे पण असतो, पण जास्तीत जास्त वेळ माझा मुंबईत जातो.
बरं बरं. बरं बरं बरं. या ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला काही गोळ्या औषधं इथे दिलेली का?
नाही, कोणतंही औषध या इथे ट्रीटमेंटमध्ये मला तुमच्याकडून कोणतंही गोळ्या किंवा औषध लिक्विड दिलं नाही.
बरं, ॲक्युपंक्चर उपचार केलेले सुया लावून.
हो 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 हो.
आता तुम्हाला किती टक्के आराम आहे पहिल्यापेक्षा?
आत्ता पहिल्यापेक्षा आता मला 70-75% आराम आहे.
बरं बरं बरं. तुम्हाला ॲक्युपंक्चरबद्दल म्हणजे शिव ॲक्युपंक्चर सेंटरबद्दल माहिती कशा प्रकारे मिळाली?
मला ह्याच्यावरती मिळाले ऑनलाईन.
बरं बरं बरं. तुम्ही समाधानी आहात का उपचारासाठी?
हो हो हो, चांगल्यापैकी मी समाधानी आहे.
तुम्ही इतरांना काय सल्ला द्याल तुम्हाला जो आराम भेटला त्याच्या?
मला जो आराम मिळाला, तुम्ही इतरांनाही तेच सांगेन की तुम्ही या या ह्याच्या ॲक्युप्रेशर याच्यामध्ये जा, तुम्ही चांगला उपचार तिथे करून घ्या, चांगले व्हाल.
बरं बरं. हा तुमचा व्हिडिओ फेसबुकवर, इंस्टाग्रामवर टाकला तर तुम्हाला काही हरकत आहे का?
काही अडचण नाही मला, काही अडचण नाही.
बरं, धन्यवाद.